नाना काय म्हणता, काहीतरी दोन शब्द.
काय आमच्या गाण्याला काय आज लोक.
लग्नाला या म्हणा की पब्लिकला.
होय,
ब्लॉक आहे, पोस्टर दाखवायचा आहे.
आज लग्न नाही, उद्या काल झालेलं आहे त्या लग्नाला, शेळ्या लग्नाला या.
अ ते पोस्टर शिया लग्नाला या.
हा या.
हा पोस्टर हा भाऊ देणार आहे पोस्टर.
आणि लग्न लग्न किती तारखेचं आहे बघा, पोस्टर बघा.
ते बघा पोस्टर बघा, लग्न किती तारखेचं आहे. कुठे आहे हो नाना?
इथं माळशिरस मध्ये आहे.
माळशिरस मध्ये. नवरदेव गायब आहे. कुठे गेला नवरदेव? अ दादा कॅमेरा दादा, काय कसला भाऊ आहे बघा की.
नवरदेव रडायला.
वहिनी भेट
काल माझ्या बहिणीचं लग्न होतं मित्रांनो, बारा अं, सात दोन हजार पंचवीस ला.
आले नाही पब्लिक.
शिळ लग्न आहे, तुम्ही येऊ नका. जेवण बिवण सगळं शिळच होतं. काय मी गरीब भाऊ आहे, बहिणीचं लग्न चांगलं नाही केलं.
कसला भाऊ आहे, खर्च करत नाही, खर्च करत नाही लग्नाला.
पण दाजी कुठे आहे माझा?
दाजीच गायब आहे,
दाजीच गायब आहे. अं, इकडे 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 दोन मिनिटं इकडे ना इकडे.
दाजी गायब आहे. हा चला.
हे ह्याने आमच्या लग्नाचा सगळा खर्च उचलला होता. हे मंडपवाले, हे मंडपवाले तर
आ, हे सासरे बरं का, सासऱ्याने खर्च उचललाय.
सासरे काय?
हा सासरे जरा वा-
कुणाचे सासरे? कुणाचे सासरे?
माझे
ह्यांचे ह्यांचे
तुझे?
मग
मामा ते.
बर बर चालेल. आणि मी मी नवरी कोण का नवरदेव कोण?
हे भाऊ, तू वहिनी, अ, तू अ, तू वहिनी
तुम्ही बामना कोण बामना कोण आलता तुम्ही बामना कोण?
होय.
ये बा.
खरंच सून चांगली होती, ते मुलांनी दुसरीच मुलगी आणली.
बघा की धोका दिला ह्यांच्या मुलांनी, मला धोका दिला.
नाही, मुलगा तुमचा फालतू आहे.
असं असतं का?
सून बिचारी चांगली, बहीण चांगली माझी, दाजी फालतू भेटला मला.
आणि कॅमेरा
बहिणीचं वाटोळं झालं माझ्या, त्याला बायाचा नाद निघाला.
माझंच पोरग खराब आहे, होय, माझंच पोरग खराब निघलं, त्याला
काय सांगा तुम्हाला,
भावानी कसलं बघून पोरग दिलंय.
काय करणार?
बापावरच गेले पोरग त्याला. हे आला आला दाजी आला.
अ सर नवरदेव गायब आहे यार, काय असं असतं का? हो माझा नवरदेव गायब आहे.
काय नाही बोलतो बघा ते.
अ बघा की सर, हे आमच्या टीमचे सर आहेत, हे नुसतं सोनं घालून फिरताय.
पच्चीस तोला कितना?
असली असली
पच्चीस तोला. असली असली.
हे पाखर
आजाद केली ती सगळी.
आम्ही पाखर आणि तुम्ही एक नंबर.
आजाद केलते. दाजी गेले
कसं डायलॉग मारला कळलं काय?
नाही कळालं, परत एकदा.
हो एन टी आर, आम्ही आम्ही पाखरं आणि तुम्ही तुम्ही एक नंबर.
एक नंबर.
आम्ही पाखरं आणि तुम्ही एक नंबर.
काय कसं बेकार म्हणलो.
होय, तुला तरी पण कळलं का? आम्ही पाखरं आणि तुम्ही एक नंबर, तरी बी तिला कळलं.
हा अ मला नाही कळालं, मला
आणि ते पाखरं आहेत.
कळालं का
नाही कळालं मला.
आमची पात्र ओके.
तुम्हाला कळालं का पब्लिक? सांगा, तुम्हाला कळलं असेल तर.
तुम्हाला? जर कळालं असेल की आम्ही पाखरं आहोत आणि हे एक नंबर आहेत, तर हेच कमेंट करून सांगायला की आम्ही काय म्हणलो होते.
इकडे शूट आहे पब्लिक आमच्या लग्नाचा नाही का, तुम्ही बघू शकता. हम्म, बाकी ए दीदी, बोल की काहीतरी.
हाय, how are you? आम्ही आता चाललोय बारामतीला. आमचं म्हणजे आमचा शो आहे, मी चालले शोला.
हा, बाय.
बाय.
चला मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ ब्लॉगमध्ये.
ओके सर, लक्ष द्यायचंय. विशाल तर नाही दिसलं पाहिजे.
हा, चला बाय. इकडे शूट चालू आहे माझं, लग्नाचा शूट आहे. तिकडे पोस्टर लावलंय आणि माझं सॉन्ग लवकरच येणार आहे, तर भरभरून प्रेम द्या. हम्म चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.